आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
कासेगाव शिक्षण संस्थेच्या ब्रह्मदास विद्यालय बेलवडे बुद्रुकमध्ये इयत्ता दहावीमधील विद्यार्थी विद्यार्थिनींकडून गुरुपौर्णिमा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. गुरुठाई निष्ठा ठेवून काम करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी जीवनात यशाप्रती मार्गक्रमण करीत असतात. त्यांच्या कष्टात गुरूंच्या आशीर्वादाचा मौलिक भर असतो. गुरुपूजा ही प्राचीन भारतीय परंपरा असून आपण ती जपत आहे, असे प्रतिपादन विद्यालयाचे मुख्याध्यापक एस वाय. माने यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतातून व्यक्त केले. ज्येष्ठ व्यक्तींबद्दल सर्वांच्या मनामध्ये प्रेमाची भावना असावी, त्यांची चेष्टा करू नये, असे मत कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आनंदराव मोहिते यांनी केले. व्यक्तीच्या जीवनात आई वडील व नातेवाईक यांच्याबरोबरच शालेय शिक्षक हे गुरु म्हणून काम करत असतात. या सर्व व्यक्तींच्या प्रती नेहमी कृतज्ञता असली पाहिजे, असे प्रतिपादन सहाय्यक शिक्षिका सुवर्णा जाधव यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. याप्रसंगी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा श्रीफळ, पुष्प व शालेय उपयोगी वस्तू देऊन दहावीच्या विद्यार्थ्यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. शाळेतील पाचवी ते दहावीमध्ये शिकत असणाऱ्या जवळपास 27 विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले गुरुविषयीचे मनोगत व्यक्त केले. यावेळी विद्यालयातील मुख्याध्यापक एस वाय. माने, कार्याध्यक्ष जे. बी. माने, उपकार्याध्यक्ष ए. जे. खांडेकर, सहाय्यक शिक्षक जी. V. Randive, N. K. Mali, V. P. Mote, जी. ए. More, N. D. Mahapure, P. T. Patil, S. D. Wable, सहाय्यक शिक्षिका एस. एस. जाधव, ज्येष्ठ शिक्षिका व्ही. आर. अत्तर, शशिकांत मंडली, शिवाजी कोळी, जयवंत साळुंखे तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैभवी मोहिते तर सूत्रसंचालन इशिका मोहिते व शर्मिली मोहिते हिने केले, तर आभार सानिका मोहिते हिने मानले.
आज मी जो तुमच्या समोर उभा आहे, ज्या ज्ञात अज्ञात लोकांनी मला सातत्याने मार्गदर्शन केलं, करत आहे, त्या सर्वांच्या प्रती मी प्रथमतः नतमस्तक होतो आणि गुरुजी मध्ये एक दोन मिनिटात मी सांगतो. बाळांनो, निसर्ग हा सर्वात मोठा गुरु आहे. सतत परिवर्तन, सतत बदल आणि बदलातून नवचैतन्य कसं असतं हे निसर्गाकडे पाहिल्यानंतर कळतं. प्रभू राम ईश्वर आहे, विष्णूचा आहे, विष्णूचा अवतार आहे. बोलते आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गुरुभक्ती मोठी आहे, कारण अध्यात्म गुरुला अनन्यसाधारण महत्व आहे. अनेक असतो, मी एकच सांगेन, तुमचं तुमच्या कुटुंबाचं नाव मोठं करा एवढीच अपेक्षा आणि असे आशीर्वाद मी देऊन माझं 2 मिनिटाचं मनोगत थांबवतो.
यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारले, त्याबद्दल त्यांचे आभार मानते. विद्यार्थी व शिक्षक यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले, त्यांचे आभार. इयत्ता 10वी अ ब विद्यार्थी विद्यार्थिनींनी या कार्यक्रमात
महिन्याला पौर्णिमा ही येतच असते, परंतु आज येणारी पौर्णिमा काही विशेष आहे. असे म्हटले जाते की आई व वडील हे प्रत्येकाचे पहिले गुरु असतात. असे म्हटलं जातं की आई
वैभवी मोहिते करेल अशी मी तिला विनंती करते.
पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री एस वाय माने सर. विद्यार्थी
इथे उपस्थित असलेले
सगळी या कव्हरमध्ये, कारण वाबळे सर या इथे.
आई वडील माझे थोर, किती सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर. मातीतून चालताना चालते पास, आई माझी मायेचा सागर.
धन्यवाद वैभवी.
के लिए सम्मान होता है. एक दिन उनके कदमों में सारा जग जहान होता है. एक दिन उनके कदमों में सारा जग जहान होता है.
तर विद्यार्थी मनोगत होईल. सातवी अ विघ्नेश शरद मोहिते.
गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास कीर्तीचा, गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळत ज्ञान देणाऱ्या सर्व गुरुजनांना मी अभिवादन करतो. आज आषाढी शुद्ध पौर्णिमा, यालाच आपण गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असे म्हणतो. पण पंक्त्यांचं भराडी माणसाचे फळ हे गुरुंना मिळतात.
मध्ये शिकते. सर्वप्रथम माझ्या सर्व गुरुजन वर्गांना आणि चांगले वळण लावून आपल्याला चांगला
कीर्तीचा, गुरु असतो श्वास कीर्तीचा, गुरु असतो ध्यास मार्गदर्शाचा, गुरु असतो किरण आशेचा, गुरु असतो मार्गदर्शाचा, गुरु असतो किरण आशेचा. आदर आदर कृतज्ञता. समाजाला ज्ञान ज्ञान देण्याचे कार्य करतो. आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रमैत्रिणींनो, मी आज तुम्हाला गुरुपौर्णिमे
गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
गुरूंच्या ऋणाची कृतज्ञ राहावे, मोराईंचे जाणून घ्यावे, गुरूंच्या चरणी स्वर्ग पाहावे, चरणी त्यांच्या नतमस्तक. सर्वांनी मैत्री वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव मानवी जयवंत मोहिते आहे. सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. गुरु हे आपल्याला अन्याच्या स्मरणार्थ गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. गुरुपौर्णिमा हे आपल्यासाठी.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.